नागपूर शांत ठेवणं ही आपल्या सर्वांची प्रमुख जबाबदारी असून नागपुरात गालबोट लावणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल अशी ग्वाही नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. ते आज नागपुरात वार्ताहरांशी बोलत होते. या हिंसाचारात सुमारे 34 पोलीस जखमी झाले असून 4-5 नागरिकांनाही मार लागल्याची माहिती बावनकुळे यांनी दिली. समाजमाध्यमांवर अफवा कोणी पसरवल्या याचा शोध घेतला जाईल तसंच जिल्हाधिकारी आणि पोलीस अधिकाऱ्यांना भेटून परिस्थितीचा आढावा घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
घटना झाली त्यामध्ये 33-34 पोलिसांना जबर आणि काही मारहाण झाली आहे, काही ठिकाणी जबर मारहाण झाली आहे, पोलिसावर दगडफेक झाला आहे. सोबतच 5 नागरिकांनाही त्या ठिकाणी मार लागला आहे, 2 ICU मध्ये आहे, बाकी तर 3 आज सकाळी डिस्चार्ज झाले आहे. जवळपास 45 वाहनाची तोडफोड झाली. नागपूर शहरामध्ये शांतता राखणे, सर्व समाजाने नागपूर शहराला शांत ठेवणे आणि सोशल मीडिया अकाउंटवरनं ज्या चुकीच्या बातम्या, चुकीच्या अफवा पसरवल्या जात आहेत त्यावर आमचं लक्ष आहे. प्रत्येक सोशल मीडिया अकाउंटला आम्ही ट्रॅक करतो आहे. कुणी अफवा पसरवल्या, कुणी त्या ठिकाणी अफवाचा बाजार केला, त्यामुळे घटना घडल्या, तेही आम्ही शोधतो आहे. काही ठिकाणी 163 कलमांतर्गत आम्ही तणावपूर्ण ज्या ठिकाणी भाग आहे त्या ठिकाणी लावलेला आहे.
पाण्याखालच्या केबलमुळे कृत्रिम बुद्धिमत्ता आणि तंत्र